बेसन ब्रेड पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले आहे ना? चला तर मग पाहूया आजची रेसिपी. 1 कप बेसन घेतलेला आहे. त्यानंतर 4 ब्रेड घेतलेले आहेत. कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीरही बारीक अशी चिरून घेतलेली आहे. रिकाम्या भांड्यामध्ये 1 कप बेसन टाकत आहे. बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीरही टाकून घेत आहे. 1 चिमूटभर खायचा सोडाही टाकत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहे. 1 चमचा लाल तिखटही टाकून घेत आहे. आता अर्धा कप पाणी घालून हे मिश्रण पूर्णपणे फेटून घेत आहे. मिश्रण हे जास्त घट्ट करून घेणार नाही, मिश्रण हे पातळच ठेवीन. ब्रेड हा मधून कट करून घेत आहे आणि त्रिकोण असा काप करत आहे. गॅस हा मंद आचेवरच आहे. तापलेल्या पॅनवर 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तयार असलेल्या मिश्रणामध्ये ब्रेडची त्रिकोण अशी काप टाकून दोन्हीकडून भिजवून घेत आहे. आता ही काप पॅनवर टाकत आहे. त्यानंतर अजून एक ब्रेडची काप घेत आहे. मागच्या बाजूने मस्त असे भाजून घेत असताना वरून तेलही टाकून घेत आहे. मागची बाजू भाजून झाल्यानंतर आता पलटी मारून घेत आहे आणि पुढची बाजूही भाजून घेत आहे. आता थोडंसं तेल टाकून घेत आहे. बघा कशा प्रकारे तेल टाकून घेतलेले आहे. मस्त असं ब्रेड बेसन भाजून झालेले आहेत. पॅनमधून ब्रेड बेसन काढून घेतलेले आहेत आणि आता हे सर्विंग डिशमध्ये घेणार आहे. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. ही पटकन होणारी रेसिपी नक्कीच घरी ट्राय करून बघा. तुमची ही रेसिपी कशी झाली होती ती नक्कीच मला कळवा. धन्यवाद.